काय तुम्ही पण घरात फ्री बसले आहात, तुम्हालाही वाटतं एक व्यवसाय स्टार्ट करायचा, पण तुमच्या मनात प्रश्न येत असेल की लाख दोन लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करावे लागतात का कपड्याच्या व्यवसायामध्ये? तर मग तिथेच थांबा. हा गैरसमज आपल्या डोक्यातून काढून टाका. या ठिकाणी तुमचा फक्त व्यवसाय स्टार्ट होत असतो पंचवीस हजारात. बिलकुल खरं ऐकत आहात, पंचवीस हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो आणि त्यातले त्यात जर तुम्ही हे कलेक्शन जर ठेवलं तर कमी वेळात तुम्ही एक मोठा बिझनेसमॅन होणार. चला, असं कुठलं कलेक्शन मी दाखवणार आहे तुम्हाला, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघण्याची खूप गरज आहे. तर मंडळी, हेच ते कलेक्शन आहे जे तुम्ही कमी वेळात एक मोठा बिझनेसमॅन होण्याची इच्छा बाळगतात ना, तर तुम्हाला वाटतंय ना छोट्या एकदम म्हणजे की कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आमचा बिझनेस स्टार्ट होईल का, तर मग हेच ते कलेक्शन आहे जे म्हणजे की आता सीझन प्रमाणे जास्त विकलं जातं. लेहंगा फक्त सहाशे ऐंशी. बिलकुल खरं ऐकत आहात, सहाशे ऐंशीच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला लेहंग्यांचं कलेक्शन मिळणार आहे. आणि त्यातले त्यात जर तुम्ही ब्रायडल लेहंगा जर घ्यायला गेले ना बाहेर किती दहा ते पंधरा हजाराच्या वरती मिळतं ना, बिलकुल दहा ते पंधरा हजाराचे तुम्ही लेहंगे घेतात ना, पण नाही, अजमेरा फॅशन फक्त तुम्हाला दोन हजारच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये लेहंग्याचं कलेक्शन मिळणार आहे. पहिलं कलेक्शन आपण चेक करणार आहोत, खूपच सिंपल आणि सोबर, यावर जे आहे वेल्वेटचं कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे, जरकनचं प्रॉपर काम येऊन जाणार आहे. मंडळी, इथे आल्यानंतर तुम्हाला जर बिझनेस छोटा असेल तुमचा, तुम्हाला वाटतंय इथे आलेलो आहोत पण आम्हाला बिझनेस मध्ये बेनिफिट पाहिजे कमी वेळात, तर तुम्ही कमी वेळात एक मोठा बिझनेसमॅन कसा होऊ शकतात, कारण की आता येणार आहे नवरात्र, दिवाळी, त्यानंतर लग्नाचा सीझन स्टार्ट झाला समजा, म्हणजे की लग्नामध्ये हे जास्त कलेक्शन विकले जातात, ज्यामध्ये तुम्ही असे सुद्धा कलेक्शन ठेवू शकता. आपला बिझनेस असा ठेव करा की लोकांनी, चार लोकांनी विचारलं पाहिजे की अरे वा, काय बिझनेस आहे त्यांचा आणि काही कलेक्शन जोरदार आहे त्यांच्याकडे. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिल्या जातात. त्यानंतर अजून एक कलेक्शन आहे, त्यामध्ये तुम्ही वेल्वेटचं बघू शकता, खूप सुंदर यामध्ये जे काम केलेलं आहे. आणि सर्वात मेन तुम्हाला गोष्ट सांगून देते मंडळी, इथे आले ना तर तुम्हाला प्रॉपर सर्व गोष्टी मिळतात, म्हणजे की एक विश्वासासोबत नातं जोडले जातं. अजमेरा फॅशन सांगतात की नुसता कपडाच नाही द्यायचा, तर त्यासोबत आम्हाला विश्वासाने नातं सुद्धा जुळवायचं आहे. त्यानंतर आपण एक सॅम्पल्स बघणार आहोत. सॅम्पल्स मध्ये तुम्ही बघू शकता डार्क कलर मध्ये खूपच सुंदर, आणि याचा घेरा चेक करू शकता मंडळी. समजा एखाद्या डिस्प्लेला जर डमीला जर वेअर केलेलं असेल ना, तर आपल्याला असं वाटतं की लई महाग असेल आणि खूपच महाग तुम्हाला शोरूम वाले लोक देऊन टाकतात, पण तसं न करता तुम्हाला कलेक्शन इथून खूपच स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटी मधून घेऊन जायचे. जसे हे कलेक्शन तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर यावर जे आहे मोराचं प्रिंट आणि धाग्याचं काम मिळून जाणार आहे, जरकांचं काम आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर एकापेक्षा एक कलेक्शन देतं तुम्हाला अजमेरा फॅशन. मंडळी, तुम्हाला कलेक्शन जर घरी बसल्या मागवायचे असतील तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा मागू शकता, बेस्ट ऑप्शन आहे. म्हणजे येण्याची बिलकुल गरज नाहीये का? बिलकुल गरज नाहीये, तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा मागू शकता. त्यानंतर अजून आहे की तो चॉकलेटी थोडा मेहरून कलर मध्ये तुम्हाला हा खूप सुंदर जे कॉन्सेप्ट आहे तुम्ही चेक करू शकता.
फिगर प्रिंट मध्ये. आता कसं आहे ना, सीझन प्रमाणे हा जो व्यवसाय आहे ना खूपच वळतो. म्हणजे की नवरीसाठी, नवरीच्या बहिणीसाठी, नवरीच्या काकूसाठी, मावशीसाठी आणि असे वेगवेगळे आपल्या ज्या रिलेटिव्ह असतात त्यांच्यासाठी लेहंग्याचं कॉन्सेप्ट लागत असतं. त्यामध्ये पिंक कलरचा तुम्ही लेहंगा चेक करू शकता, खूपच सुंदर. यावर जे आहे सिक्वेन्सचं काम मिळणार आहे, प्रॉपर वेल्वेटचं काम आहे. आणि जर तुम्हाला रेंटलचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल ना, माझं पर्सनली मत आहे की तुम्ही रेंटलचा सुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकता आणि बेस्ट खरंच आहे. हा लेहंगा समजा एखादा आपण घेतला ना, समजा इथून तुम्हाला दोन हजारच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये जर मिळत असेल तर तुम्ही बाहेर जाऊन दहा ते पंधरा हजारापर्यंत जास्तीत जास्त सेल करू शकता. नाही एवढं दहा ते पंधरा हजार कोणी नाही घेणार, पण कमीत कमी पाच ते दहा हजार, पाच ते सात हजार तर तुम्ही देऊ शकता ना रेंटलने. तर तुम्हाला जर रेंटलचा बिझनेस करायचा असेल तर तुमच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट ऑप्शन आहे. या ठिकाणी तुम्ही लाईट कलर मध्ये पण खूप सुंदर या ठिकाणी लेहंग्याचा कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. आणि लेहंग्यांवरून मला कलर चार्ट वरून आठवलं, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला डिझाईन पॅटर्न सर्व वेगळे दिसायला मिळतात. म्हणजे प्रत्येक दिवशी आज जर तुम्ही आले तर तुम्हाला हे कलेक्शन नाही, दुसऱ्या दिवशी जर ते कलेक्शन तुम्हाला बदलले नाही दिसले तर तुम्हाला वाटेल की नाही मॅडम खरंच सांगत होते. या ठिकाणी आल्यानंतर नवीन कलेक्शन, नवीन व्हरायटीज रोज अपडेट होत असते. तसं तुम्हाला तुमच्या दुकानात, तुमच्या व्यवसायात अपडेट करणं खूप गरजेचं आहे. कलेक्शन भरपूर आहे, व्हरायटीज भरपूर आहे, पण एका व्हिडिओमध्ये किती दाखवणार मंडळी, त्यासाठी तुम्हाला इथं यायचंय अजमेरा फॅशन मध्ये. नसेल शक्य तर व्हिडिओ कॉलने सुद्धा बघू शकता. स्क्रीनवर नंबर आहे, फटाफट कॉन्टॅक्ट करायचा. या ठिकाणी आल्यानंतर सर्व जे कलेक्शन असतात ते ट्रेंडिंग असतात. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.